महाराष्ट्राला मोठा खजिना सापडलाय. तळ कोकणाजवळील अरबी समुद्रात नवीन तेल साठे सापडलेले आहेत. कोकणातील पालघर, सिंधुदुर्गमध्ये हे तेल साठे सापडले. त्यामुळे भारत तेल उत्पादनात सक्षम होण्याची आशा निर्माण झालेली आहे. केंद्रीय तेल उत्पादन कंपन्या लवकरच संशोधनाद्वारे या ठिकाणी उत्खनन करणार आहेत.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पालघरमधील डहाणूजवळ तर सिंधुदुर्गातील मालवणात तेलाचे नवीन साठे आहेत. आधीच्या दोन तेल साठ्यांच्या तुलनेत सध्या सापडलेले तेल साठे मोठे आहेत. याआधी 1974 आणि 2017 मध्ये मुंबईच्या समुद्रात खनिज तेलाचा साठा सापडला होता. नवे तेल साठे सापडल्यानं भारताची उत्पादन क्षमता 4 पटीने वाढणार आहे. नव्या तेल विहिरींच्या उत्खननामुळे कोकणातील उद्योग क्षेत्राला नवी झळाळी मिळणार आहे.